छत्रपती संभाजीनगरमध्ये चेन चोरीच्या घटना वाढल्या. आणखी एक धक्कादायक घटना देखील घडली आहे. टिळकनगर परिसरात दोन अज्ञात चोरट्यांनी महिलेला लक्ष्य करत लाखो रुपयाचा ऐवज लंपास केल्याची घटना रात्री उशिरा घडली आहे. या प्रकरणी जवाहरनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. छत्रपती संभाजीनगरातील टिळकनगर परिसरात शनिवारी रात्री सुमारे आठ वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. शिवशंकर कॉलनीकडून येणाऱ्या रस्त्याच्या कोपऱ्यावर फिर्याद्याची आई पायी घरी जात होत्या. त्याचवेळी मोटारसायकलवरून आलेल्या दोन अज्ञात चोरट्यांनी महिलेला लक्ष्य केलं. चोरट्यांनी केवळ काही सेकंदात तिच्या गळ्यातील सोन्याचे तीन लाख तीस हजार रुपये किमतीचे मंगळसूत्र आणि गंठन जबरदस्ती हिसकावून पलायन केले. या प्रकरणी योगेश अंगदराव बडगिरे यांनी जवाहरनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. जवाहरनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला असून पोलीस उपनिरीक्षक केदारे पुढील तपास करत आहेत. परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासून आरोपीचा शोध सुरू आहे. दरम्यान शहरात वाढत्या चेन चोरीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पोलिसांनी सतर्क राहण्याचं आवाहन नागरिकांना केलंय.